एका स्त्रीचं आयुष्य किती वेगवेगळ्या छटांचं असतं प्रत्येक बदल काही स्त्रिया स्वीकारतात परिस्थितीवर मात करून परत हिमतीने ती पुढे वाटचाल करतात एका नवीन सुरुवातीसाठी अवनी अशीच एक नानासाहेबांना एकुलती एक लेख खूप लाडात वाढलेली पण लाड हे कधी उतूनही गेले नानासाहेबांनी तिला परिस्थितीची भान वागणूक खंबीरपणा पण पन दिला जन्माच्या वेळेलाच आई गेली पण त्यांनी आईची कमी कधी तिला जाणवू दिली नाही मुलांच्या बरोबरीने त्यांनी तिला शिक्षण दिलं स्वतःच्या पायावर उभं केलं तिला कॉम्प्युटरमध्ये आवड असल्यामुळे त्यांनी तिला कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला घातलं पुढे तिला एका मोठ्या कंपनीमध्ये चांगला जॉब पण मिळाला सगळं कसं छान चाललं होतं पण नियतीने काही वेगळंच वाढवून ठेवलेलं होतं अवणीच्या आयुष्यात कंपनीमध्ये काम करत असलेल्या अनुरागला ती खूप आवडायची आणि तिलाही तो खूप हिमतीने त्याने तिला प्रपोज केलं आणि तिलाही ते खूप अपेक्षित होतं तिने ते स्वीकारलं खूप थाटामाटात नानासाहेबांनी त्यांचं लग्न लावून दिलं लग्नानंतर अवनीने जॉब सोडून दिला, दिला। पुढच्या महिन्यातच अनुरागला टेक लीड म्हणून प्रमोशन मिळालं सोन पावलांनी सून घरात आली म्हणून आईबाबांना अवनीचं खूप कौतुक होतं तिच्या लग्नाच्या एका वर्षातच हार्ट अटॅकमध्ये नानासाहेब गेले त्यांच्या जाण्याने अवनीला खूप त्रास झाला तिच्यासाठी ते खूप मोठा आधार होते नानासाहेब तिचे आईवडील आणि एक चांगला मित्रही होते एखादं वासरू कसं त्याच्या आईपासून दुरावलं की कावरं बावरं होतं तशी अवस्था अवनीची झाली होती पण आईबाबांनी त्यांची जागा अवनीच्या आयुष्यात घेतली तिला ती एकटी आहे हे जाणवू पण नाही दिलं तिला या अवस्थेतून बाहेर यायला आईंनी खूप साथ दिली त्या तिची सासू नाही तर आईच झाल्या स्वतःच्या मुलीसारखं ते तिला समजत सून म्हणून कधी अवनी त्यांना वाटलीच नाही लग्नाला एक वर्ष झालं त्या दिवशीच अनुरागला पुढचं आर्किटेक्ट म्हणून प्रमोशन मिळालं सगळे खूप खुश होते असे आनंदात दिवस जात होते पण या सुखाला कोणाची नजरच लागली जणू लग्नाला आत्ता दोन वर्ष झाली होती काहीतरी गोड बातमी द्या म्हणून अनुरागकडचे मागे लागले होते पण अनुरागला अजून नवी जबाबदारी नको होती त्याला करिअर जॉबवर कॉन्सन्ट्रेशन करायचं होतं त्याची खूप मोठी स्वप्न होती आणि त्याच्या विरुद्ध अवनीचं होतं तिचं स्वप्न एका छोट्याशा घरट्याचं राजा राणीचं संसाराचं होतं अशामुळे आत्ताशा त्यांच्यात भांडण व्हायला सुरुवात झाली होती चिडचिड होत होती दोघांची अनुरागच्या आई वडील यांनी खूप समजावलं म्हणून अनुराग बाळासाठी तयार झाला खरा त्यानंतरचे तीन चार महिने व्यवस्थित गेले आणि गुड न्यूज आली अनुरागचे आई वडील खूप खुश होते पण अनुराग अजूनही त्यांच्या करिअरच्या मागे होता त्याला अबोर्ड सेटल व्हायचं होतं त्यातून ही नवी जबाबदारी त्याला नको होती त्याची खूप घालमेल व्हायला लागली होती खूप उशिरापर्यंत तो ऑफिसमध्ये काम करू लागला घरी खूप कमी वेळ तो यायचा अवनीला वाटायचं की बाळासाठी तो खूप मेहनत घेतोय त्याच्या भवितव्यासाठी तो हे सगळं करतोय म्हणून तेही काही बोलायची नाही अशाच मनस्थितीमध्ये अनुरागची ओळख शालिनीशी झाली शालिनी दिसायला अतिशय आकर्षक वय वर्ष तीस अविवाहित तिलाही कुठलीच जबाबदारी बंधन नको होती परदेशात जाऊन राहायचं मज्जा करायची पार्ट्या करायच्या आणि मोठे मोठे पैसेवाले लोक फसवून स्वतःच्या इच्छा गरजा पूर्ण करायच्या अशी होती शालिनी ऑफिस काम ती फक्त असे बडे शिकार शोधण्यासाठी आणि जर कोणी नाहीच मिळालं तर उदरनिर्वाह चालवायचा म्हणून करत होती यात बडे लोक शोधणं हा प्रमुख उद्देश होता एका ऑफिस मिटिंगमध्ये अनुराग आणि शालिनी याची भेट आणि ओळख झाली होती शालिनीला अनुराग खूप आवडला होता शिवाय त्याचा बॅकग्राऊंड काल्यावर तर तिने त्याला सोडलंच नाही हळूहळू ती त्याच्याजवळ जाऊ लागली ओळख वाढवू लागली तो ज्या मीटिंगला असे तिथे मुद्दाम त्याच्याजवळची जागा बघून बसू लागली अनुरागला पण तिचं असणं आवडू लागलं ती नसली तर तो बेचन व्हायला लागला तिला ऑफिसमध्ये तो शोधू लागला त्याने तिला त्याच्या प्रोजेक्टमध्ये सामील करून घेतलं होतं आता अवनीला तीन महिने पूर्ण झाले होते अनुराग आपल्याला टाळतो हे आता तिच्या लक्षात यायला लागलं होतं आता तर तो दिवस दिवस बाहेर राहू लागला होता रात्रीसुद्धा उशिरा येऊन लवकर ऑफिसला जात होता त्याने त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न पण केला पण नेहमीप्रमाणे त्याने तिला टाळलं इकडे ऑफिसमध्ये त्याला सहा महिने यासाठी यू एसमध्ये कॉन्सन्सला ऑनस्टंट जायचं होतं नवीन प्रोजेक्ट तिथे सुरू होणार होता त्यावर त्याने काम पण खूप केलं होतं आता शालिनी आणि त्याचं प्रेम बरंच फुललं जसं शालिनीला कळलं की तो आता कॅन्सन्सला जाणार आहे ती लगेच त्याच्या केबिनमध्ये गेली आणि मलाही घेऊन चल म्हणून मागे लागली तिचं या लढेव्या बोलण्याला आग्रहला अनुराग बोलला आणि स्वखर्चाने तिचं पण बुकिंग केलं जाण्याच्या आधी अग आदल्या दिवशी याने घरी सांगितलं अवनीला तर काही बोलू काहीच सुचलं नाही अनुराग रात्रीच तयारी करून पहाटेच बॅग घेऊन अवनीला न सांगता निघून गेला सकाळी उठल्यावर तिला आईने सांगितलं तो पहाटेच गेला तुझा डोळा लागला होता म्हणून त्याने तुला उठवू नको म्हणून सांगितलं त्या संपूर्ण दिवस अवनीला काहीच सुचलं नाही असं अनुराग का वागतोय तिला कळत नव्हतं इकडे अनुरागने शालिनीला पिकअप करून मुंबई गाठलं होतं त्या दिवशी मुंबईहून रात्री साडेतीनची फ्लाईट होती ते दुपारपर्यंत मुंबईत पोहोचले होते मुंबईतच त्यांनी शॉपिंगचं ठरवलं होतं शॉपिंगनंतर ते एका हॉटेलमध्ये मस्त जेवण आणि मग एअरपोर्ट असं प्लॅनप्रमाणेच चाललं होतं इकडे अवणीचं मन कशातच लागत नव्हतं काहीतरी विचित्र होतंय असं सारखं तिला जाणवत होतं पण नक्की काय हे काही कळत नव्हतं रात्री कसं तरी करून झोप लागली तिला पण अचानक दचकून झाग आली स्वप्न खूप घाणेरडं पडलं होतं कोणीतरी अनुरागला तिच्यापासून ओढत दूर नेत होतं परत थोडं पाणी पिऊन तिनं झोपायचा प्रयत्न केला असेच दिवस जात होते इकडे अनुराग आणि शालिनी मजेत चाललं होतं अनुरागला जाऊन तीन महिने झाले होते ह्या तीन महिन्यात त्याने एकदाही स्वतःहून कॉल केला नव्हता बाबांनीच त्याला दोन वेळा खुशालीसाठी कॉल केलेला नंतर त्याने बऱ्याचदा त्यांच्याशी सुद्धा बोलणं टाळलं तो परत आलाय आणि दुसऱ्या फ्लॅटवर राहतोय हे त्यांना नंतर कळलं असं का वागतोय त्यांनाही नाही समजलं अवनीला आत्ता सातवा महिना सुरू होता आणि अचानक रात्री बाबांचं सासऱ्यांचा मोबाईल वाजला अनुरागचा आहे असं म्हणून खूप आनंदाने त्यांनी तो घेतला ते तिघेही खूप खुश झाले अवनीला तर आनंदच मावत नव्हता पण बाबांचा चेहरा फोनवर बोलता बोलता अचानक पडला काय होतं हे तिला आणि तिच्या सासूला काही कळत नव्हतं पण काहीतरी विचित्र बोलतोय अनुराग हे मात्र नक्की आणि थोड्याच वेळात फोन कट झाला बाबांच्या डोळ्यात अश्रू मावत नव्हते काय झालं म्हणून आईने विचारलं तर बाबा बोलले की तो दुसरं लग्न करतोय आणि तो अवनीला ड्युअर्सची नोटीस पाठवतो आहे हे ऐकून तर अवनीच्या पायाखालची जमीनच निसटली रडणं सुद्धा तिला सुचलं नाही आई बाबा तर खचून गेले दुसरं लग्न कोणाशी कोण आहे ती का कशाला असे अनेक प्रश्न एकदम अवनीला भिडसावून गेले यानंतर तिसऱ्याच दिवशी अनुरागने एका वकिलातर्फे अवनीला नोटीस पाठवली सातवा महिना संपायला आलेला होता आणि अवनीला नोटीस बघून खूप त्रास व्हायला लागला आईबाबांनी तिला लगेचच दवाखान्यात ॲडमिट केलं ब्लडिंग सुरू झाल्यामुळे डॉक्टरने तिचं ऑपरेशनच सांगितलं सिझेरियन करून डिलिव्हरी केली मुलगी होती एवढंसं बाळ एका पेटीत ठेवलं अवनीला तर अजून शुद्ध चाली नव्हती त्या दिवशी अनुरागचा बाबांना कॉल आला तिला पटकन सही करायला सांगा म्हणून बाबांनी बाळाचं त्याला मुलगी झाल्याचं सांगितलं पण त्याने फोन ठेवून दिला अवनीला शुद्ध आली बाळ कसं आहे हे तिने विचारलं आईने सांगितलं मुलगी आहे बाळ व्यवस्थित आहे फक्त हे ऐकून अवनीला जरा बरं वाटलं एक आधार वाटला तिला तिने सगळं बळ एकवटून बाबांना कडून त्या डिवोर्स पेपरवर सही केली आणि बाबांना बोलली बाबा सांगा त्याला की तू आत्ता मुक्त आहेस आमची कुठलीही जबाबदारी तू मानू नको किंवा आमचा कुठलाही तुला त्रास होणार नाही बाबांनी खूप दिवसांनी पहिली लग्न करून आणलेली अवनी बघितली खूप छान वाटलं होतं त्यांना अवनी बेटा तुला माझा आणि हिचा कायम पाठिंबा असेल आमच्या पोटच्या पोराने आज हे दिवस दाखवले आम्हाला पण वाईट वाटून घेऊ नको आम्हीच आमची मुलगी आहेस दोन दिवस बाळ खूप छान रिस्पॉन्स देत होतं पण तिसऱ्या दिवशी का कुणास ठाऊक बाळाचे ठोके बंद झाले होते डॉक्टर सर्व प्रकारे प्रयत्न करत होते पण शेवटी व्हायचं तेच झालं ते त्या छोट्याशा नाजूकालाही नाही वाचवू शकले अवणीवर तर संकट जसं काही एक एक करून वारच करत होते आईबाबा आणि अवणी त्या दिवशी खूप रडले त्या एका आशेवर अवणी सगळं विसरायला तयार झाली होती तिच्यात हिंमतच आली नव्हती पण ती किरणसुद्धा विजली होती देव इतका निष्ठूर कसा होऊ शकतो दुसऱ्या दिवशी आईबाबांनी अवनीला घरी आणलं पण अनुरागच्या आठवणी तिला सतत रडवत होत्या अनुराग मात्र पूर्णपणे शालिनीमय झाला होता लिव इन रिलेशनशिपमध्ये अनुरागच्या पुण्याच्या नगरच्या फ्लॅटमध्ये ती दोघे राहत होती पैसा तर शालिनी पाहण्यासारखा खर्च करत होती अनुराग कमावत होता आणि शालिनी उधळत होती पण अनुरागच्या डोळ्यावर शालिनीच्या प्रेमाची पट्टी होती अवनीला एक एक दिवस युगासारखा वाटत होता सतत ते बाळ किंवा अनुराग तिला डोळ्यापुढे दिसत होते तिची अवस्था बघून आई बाबा सुद्धा हळवे झाले होते पोरीला यातून कसं बाहेर काढायचं याचाच ते विचार करत होते अवनीला तर वेळ दिवस तारीख काहीच लक्षात नव्हतं जेवण पण आईने बोलावलं तर बाहेर यायची काहीतरी मोजून दोन घास खायची की परत रूममध्ये काय होऊन बसलं हे पोर तरी हिंमतवाली पण एकावर एक घाव कसे सहन करत असेल ती तिचं तिलाच माहीत आई आणि बाबा म्हणत काहीतरी करून तिला यातून बाहेर पडायला आपणच मदत करायची असं त्या दोघांनी ठरवलं होतं बाबांचे एक मित्र कुलकर्णी हे प्राध्यापक होते एकदा असंच बोलता बोलता त्यांनी त्यांचीही इच्छा त्यांना बोलून दाखवली त्यांनी बाबांना सुचवलं की त्यांच्या कॉलेजमध्ये हो लेक्चरसाठी जागा आहे पण तिला म्हणवो थोडा वेळ ही जाईल आणि मन हे रमेल कामात व्यस्त राहील ती बाबांना हा विचार खूप म्हणजे खूप आवडला ते लगेच घरी पोहोचले आईना त्यांनी त्यांचं आणि कुलकर्णीचं बोलणं सांगितलं आई पण खुश झाली पण अवनीला कसं तयार करायचं हा मोठा प्रश्न होता आई तसं तिच्याशी बोलायला तिच्या रूममध्ये जात असत आज ही त्या गेल्या थोड्या इकडच्या तिकडच्या गोष्टी त्यांनी केल्या आणि त्या अवनीला बोलल्या तु तू यातून बाहेर पड बाळा तुझं असं एकटं राहणं आम्हाला नाही सण होत निदान आमच्यासाठी तरी मी एक स्त्री म्हणून तुझं दुखणं समजू शकते पण तुझ्यापुढे अजून खूप मोठं आयुष्य आहे आम्ही काय वय झालेली मंडळी आज आहोत उद्याचं माहीत नाही आहोत तोपर्यंत तुला नक्की साथ देऊ तू तु यातून बाहेर पड मला यांना तुझ्यावर तुझ्या कर्तृत्वावर खरंच खूप विश्वास आहे तू मनातून तयार हो उभारी धर या आघाताला तुला त्रास देणाऱ्यांना दाखवून दे उठ अवनी झटकन हे सगळं आणि त्या निघून जातात अवनी हे सगळं फक्त ऐकत असते त्या गेल्यानंतर ती त्याच्या बोलण्याचा विचार करते संध्याकाळी जेवायला आई अवनीला आवाज देतात टेबलवर आई बाबा तिची वाटच बघत असतात अवणी येते पानं वाढलेली असतात सगळे सुरुवात करतात थोड्याच वेळात बाबा ही आईने बोललेला विषय काढतात अवणी आई, आई तुझ्याशी दुपारी बोलली ते खरंच आहे मलाही तू यातून बाहेर यावं असं वाटतं तुझ्यासाठी जे काही अम्मा दोघा म्हाताऱ्यांना करता येईल ते आम्ही करू तुला नक्की साथ देऊ बाळा तू आमचीच आहेस आमच्यासाठी तू उभारी धर आम्हाला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे की तू नक्की यातून परिस्थितीतून बाहेर येशील आणि त्यासाठी मी आज कुलकर्णीशी बोललो त्याच्या कॉलेजमध्ये लेक्चरची वॅकन्सी आहे तू विचार करावा याचा असं आम्हा दोघांना वाटतं बाबांचं म्हणणं ऐकत असते जेवण संपवून ती परत तिच्या रूममध्ये जाते आत गेल्यावर तिला आईचं बाबाचं बोलणं आठवतं तिला नानासाहेब आठवतात त्यांना अवणीचं असं वागणं कधीच आवडलं नसतं त्यांनीसुद्धा जे बाबा बोलले तेच तिला सांगितलेलं असतं रडत बसणं नानासाहेबांना कधीच आवडलं नसतं अवणी रात्रभर या गोष्टीचा विचार करते दुसऱ्या दिवशीच सकाळी ही अवणी बाबा आई यांच्यासाठी एक नवीन सुरुवात घेऊन येते सकाळी अनही आटपून न बोलवता ओणी बाहेर येते ती चहासाठी टेबलवर बसते आई त्यांचा बाबांचा आणि औणीचा चहा आणतात ती दोघांना सांगते मी तयार आहे इंटरव्ह्यूसाठी कधी जायचं आहे सांगा आई बाबांसाठी हा खरंच मोठा खूप आनंदाचा क्षण असतो बाबा लगेचच कुलकर्णींना फोन लावतात उद्याची सकाळची अकराची वेळ ठरते त्या दिवशी अवणी तिची जुनी पुस्तकं चाळत बसते आईंना ते बघून खूप छान वाटतं पोर बाहेर पडते आहे हेच त्यांच्यासाठी खूप मोठं असतं सकाळी ती आणि बाबा कॉलेजला जातात अवणीचा इंटरव्ह्यू होतो तोपर्यंत बाबा बाहेरच तिची वाट बघत असतात ती दोन तासांनी बाहेर येते बाबा खूप उत्सुकतेने तिच्याकडे बघतात ती उत्सुकता तिला स्पष्ट दिसते ती बाबांजवळ येते आणि सांगते बाबा परवापासून जॉईनिंग आहे इतका आनंद बाबांना अनुरागच्या जॉबच्या वेळेस पण नव्हता झाला जाताना बाबा पेढे घेऊनच घरी जातात आणि आईने दार उघडल्या उघडल्या त्यांच्या हातावर एक पेढा ठेवतात आई यातच सर्व समजून घेतात आणि आनंदाश्रूंनी दोघांचं स्वागत करतात आणि अहमीचं कॉलेज सुरू होतं इकडे अनुराग आणि शालिनीचं लव इन सुरुवातीला खूप मस्त मजेत चाललेलं होतं कुठलाही बंधन नाही ना कोणाची काही जबाबदारी ना कोणी प्रश्न विचारत होतं हवं ते हवं तेव्हा करता येत होतं सगळं एकदम बिंदास्त चाललं होतं अनुराग शालिनीमध्ये पूर्णपणे गुंतून गेला होता एव्हान तिनेच त्याला गुंतवून घेतलं होतं त्यात तिचा डबल फायदा होता एकतर त्याच्याकडून हवं तेव्हा पैसे मिळत होते शिवाय वेगवेगळ्या टूरमध्ये त्याच्याबरोबर जाता येत होतं कधी अगदीच नाही जमलं त्याच्याबरोबर जायला तर तिला एक हक्काचं घर मिळालं होतं जिथे ती आरामात तिच्या घरचा पारट्या मित्र गोळा करू शकत होती अनुरागला कामाचा ट्रेस खूप वाढला होता बऱ्याचदा तो ऑफिसमध्ये राही घरी यायला पण त्याला खूप उशीर व्हायचा रात्रीत आला तरी ऑफिशियल कॉल असत त्यामुळे तो शालिनीला वेळ देऊ शकत नव्हता अशातच शालिनीला राहुल भेटला राहुल एक बिझनेसमॅन होता त्याचा स्वतःची फॅमिली बिझनेस होता शिवाय पिझ्झाच्या रेस्टॉरंट चेन होत्या पुणे आणि मुंबईमध्ये राहुल अनुरागच्या शाळेपासूनचा मित्र होता एकदा असंच दमून अनुराग घरी आला तेव्हा शालिनीने खूप हट्ट करून त्याला पिझ्झा खायला जायचं म्हणून मनवलं ते एका छान शॉपमध्ये गेले अनुरागला तर केव्हा एकदाचं खाऊ आणि घरी जाऊन झोपो असं झालं होतं तो खूप दमला होता ऑर्डर देऊन ते बसले तेवढं तिकडून राहुल आला ते त्याचंच शॉप होतं अनुरागने राहुलशी शालिनीशी ओळख करून दिली बघताच शालिनीला राहुल खूप म्हणजे खूपच आवडला शिवाय जेव्हा कळलं की हे शॉप आणि असे चेन शॉप त्याने पुणे मुंबई आहेत तिचे तर डोळेच चमकले त्यानंतर अनुराग ऑफिसला गेल्यावर त्या शॉपला जाऊ लागली राहुलशी ओळख वाढवू लागली असंच एकदा अनुराग ऑनसाईट जावं लागणार होता त्याला एक महिन्यासाठी काम होतं तिथे या वेळेला शालिनीने कुठलाही आग्रह केला नाही त्याच्याबरोबर यायचा तू जा मी थांबते म्हणून ती गेलीच नाही त्याच्याबरोबर आत्ता तिचा अनुरागमधला इंटरेस्ट संपला होता तिला राहुल आवडू लागला होता राहुल स्मार्ट तर होताच शिवाय भरपूर पैसाही होता त्याच्याकडे शिवाय आत्ता अनुराग तिला बोरिंग वाटू लागला होता ती आत्ता राहुलला टार्गेट करू लागली होती अनुराग गेला त्या दिवशी तिने राहुलला फोन केला की ती अनुराग नाही तर एकटे आहे असं ती कधी राहिली नाही खूप भीती वाटते तू सोबत येशील का असं काहीतरी कारण सांगून त्याला बोलावून घेतलं पण राहुल पक्का बिझनेसमॅन होता शिवाय शालिनी काय आहे याची त्याला थोडी आयडियाही होती आत्ता हीच वेळ आहे शालिनीला चांगला धडा शिकवायची म्हणून त्याने तिचं इन्व्हिटेशन मान्य केलं आणि अर्ध्या तासात येतो म्हणून बोलला शालिनीला वाटलं लागला मासा गळाला एक तास झाला तरी राहुल आला नाही म्हणून शालिनी थोडी अस्वस्थ झाली तिला आता कंट्रोलच होत नव्हतं तिने परत त्याला कॉल केला दहा मिनटात पोहोचतो म्हणून त्याने कळवलं शालिने त्याला अडकवायची पूर्ण तयारी केली होती घरात सगळीकडे रेड कलर कॅन्डल्स लावलेल्या होत्या मंद सुवास असलेला रूम फ्रेशनर ऑलरेडी होताच डिनरची सगळी तयारी होती घरात एक मंद प्रकाश होता सर्वत्र शिवाय शालिनी कमालीच्या आकर्षक गाऊनमध्ये होती घरातलं वातावरण एकदम रोमँटिक होतं दहा मिनिटातच राहुल तिथे आला आणि बेल वाजली आनंदाने रोमॅन्टिक मूडमध्ये शालिनीने दार उघडलं दार उघडताच राहुल आत आला तसं शालिनी त्याच्या गळ्यातच पडली आणि अगदी लटक्या आवाजात म्हणाली केव्हाची वाट बघत होते मी तुझी ढिअर किती हा उशीर किती कंट्रोल करायचा अगदी तसाच असाच ती अनुराक्षीसुद्धा सुरुवातीला पहिल्या भेटीत वागली होती आणि यालाच तो भुलला होता शालिनी मुद्दाम राहुलच्या खूप जवळ जात होती आणि अशाच एका क्षणी एकदम बाल्कनीमधून अनुराग फिल्मी स्टाईलने आत आला हे सगळं राहुलचं प्लॅनिंग होतं त्याला अनुरागला पटवून द्यायचं होतं की शालिनी कसा त्याचा गैरफायदा घेते आहे अनुरागचं औनसाइड जाणं पण त्या प्लॅनिंगचाच एक भाग होता आणि जेव्हा शालिनी त्याच्याबरोबर यायला तयार नव्हती तेव्हा त्याचा या गोष्टीवर विश्वास बसला राहुलने शालिनीचा आलेला कॉलसुद्धा अनुरागला ऐकवला त्यावेळी अनुराग त्याच्यासोबतच होता आज शालिनी पुरती अडकली होती आणि अनुरागचे डोळे खाडकन उघडले होते त्याला शालिनीचा खूप राग येत होता तिला मारणार पण राहुलने त्याला अडवलं अगदी त्या क्षणी त्याने तिला घराबाहेर काढला आणि आत येऊन अनुराग एका लहान मुलासारखा राहुलच्या कुशीत रडला त्याला तो आई बाबा आणि अवणीशी कसा वागला हे सगळं डोळ्यापुढे दिसत होतं प्रत्येक गोष्टीत तो शालिनीमुळे कसा त्याच्याच लोकांशी चुकीचा वागला हे त्याला जाणवत होतं आत्ता त्याला अवणी आठवत येत होती आईबाबांचा चेहरा डोळ्यासमोर येत होता पण प्रायश्चित्त करण्यापलीकडे तो काहीच करू शकत नव्हता सगळं आठवून त्याला अतिशय वाईट वाटतं होतं आणि रडू अनावर होत होतं त्याला स्वतःचीच लाज वाटायला लागली होती दुसऱ्या दिवशी राहुल त्याला आईबाबांकडे जाऊन माफी मागो म्हणून मागे लागला पण ते माफ करतील की नाही आणि अवनी कसंतरी तरी समजून राहुल त्याला आईबाबांकडे घेऊन आला गेला दाराची बेल वाजवली आईने दार उघडलं अनुरागला आणि राहुलला पाहताच तिला थोडा राग आला पण तो घरी आला होता म्हणून तिने त्याला आत बोलावलं बाबा हॉलमध्येच होते अवनी कॉलेजला होती बाबा अनुरागला बघून खूप चिडले कशाला आला परत आता कुठे आम्ही सुरळीत आयुष्य जगत होतो परत का आलास तुझी हिम्मत तरी कशी झाली घराचा उमरा ओलांडायची अरे ज्या अवनीने जिवापलीकडे तुझ्यावर प्रेम केलं तिला तू त्या नटवीसाठी सोडलं तू आमचा मुलगा आहेस याचीच लाज वाटते मला कुठे कमी पडलं आम्ही कधी विचार केला की अवनीचं काय झालं असेल तुझ्या असल्या बेलगाम वागण्यामुळे तिच्या पोटात वाढत असलेल्या त्या जीवाचा कधी विचार आला तुला अरे तुला तर ऐकून पण घ्यायला वेळ नव्हता की तुझं बाळ कसं आहे मुलगा आहे की मुलगी नाही तू निघ इथून असं म्हणून बाबांनी एक जोरात अनुरागच्या कानाखाली वाजवली ज्या दिवशी तू डिवोर्सचे पेपर पाठवले त्या दिवशी आपलासुद्धा संबंध संपला आता काय घ्यायला आहे निघून जा इथून असं म्हणून बाबांनी त्याचा हात धरून त्याला खेचून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला पण राहुलने त्यांना थांबवलं आणि सगळं कसं घडत गेलं ते सर्व सांगितलं अनुरागने ही माफी मागितली तो दोषी आहे आणि ह्यासाठी ते जी शिक्षा देतील ती भोगायला तयार होता बाबांनी त्याला सर्वात पहिले अवणीची माफी मागायला सांगितलं आणि जर तिने माफ केलं तर आम्ही पण स्वीकारू म्हणून सांगितलं हे सगळं सुरू असतानाच अवनी दारात होती खूप रडू येत होतं तिला अनुरागने जेव्हा तिला पाहिलं त्या क्षणी त्याने तिची माफी मागितली तू जी शिक्षा देशील ती मला मान्य आहे अवनीने त्याला तिथेच थांबवलं तिने अनुरागवर मनापासून प्रेम केलं होतं पण ती त्याला एक नवरा म्हणून स्वीकारू शकत नव्हती तिने त्याला माफ केलं फक्त आणि फक्त आई बाबांसाठी पण नवरा म्हणून ती कधीच स्वीकारू शकली नाही कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ